नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. SCची OBC आरक्षणावरील सुनावणी आता शुक्रवारी होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरील टांगती तलवार कायम. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजप नेत्याच्या घरी जाऊन घेतली भेट, भाजप प्रवेशाची चर्चा. गौरी गर्जे यांचे वडिलांचे पोलिसांना पत्र, दीर नणंदेलाही ताब्यात घ्या, लिफ्ट जिना प्रवेशद्वाराचे CCTV footage जप्त करण्याची मागणी. आणि अयोध्या राम मंदिरावर फडकला धर्मध्वज, मोदी भावूक, म्हणाले आता मानसिक गुलामगिरीतून मुक्तीचे ध्येय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज मंगळवार दिनांक 25/11/2025 रोजी किल्ले धारूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्त भाजपा नेत्या तथा मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रचारसभा पार पडली. या सभेत प्रास्ताविक मांडत असताना माधवतात्या निर्मळ यांनी नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर करावयाच्या कामाविषयी माहिती दिली, तर माजी नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंह हजारी यांनी केलेली कामे दाखवत विरोधकांचा समाचार घेतला. मंत्री पंकजाताई मुंडे यांनी विकासाची हमी देत नगराध्यक्ष पदासह सर्वच नगरसेवकांना निवडून देण्याचे मतदारांना आवाहन केले. या सभेला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती.
विजयाची प्रतीक्षा करत आहे आणि आपण सर्वजण विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मला नक्की परत इथे या सभेला उपस्थित करायची संधी द्या असा विश्वास मी व्यक्त करते. भरभरून सर्व नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांना शुभेच्छा देते. सगळ्यांनी नगरसेवकांनी सुद्धा कमळ कमळच मागा.
मोठा प्रश्न आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून निश्चित महिला सक्षमीकरण कसं करता येईल आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून एक मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून त्याच्या माध्यमातून छोटे मोठे उद्योग कसे चालू करता.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. पाटोदा, शिरूर आणि आष्टी तालुक्यातील शासकीय सेवा तसेच सुरक्षा दलामध्ये मोठे यश संपादन केलेल्या गुणवंत तरुणांचा भव्य सन्मान सोहळा आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. सौताडा येथील भरत शिंदे आणि नायगाव परिसरातील आविष्कार निकम यांची भारतीय सैन्य दलात तर सोहेल सय्यद यांची आरोग्य विभागात निवड झाली. राहुल जगताप, सूरज कोहले आणि सूरज जगताप या तरुणांनीही भारतीय सैन्य दलात स्थान मिळवले. निरगुडी येथील सुमित फुलमाळी, संदेश महानूर आणि ऋषिकेश बेद्रे यांची देखील शासकीय सेवेत निवड झाली. त्याबद्दल आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली अप्पा जरांगे, युवा नेतृत्व अशोक सुपेकर, माजी सरपंच दीपक तांबे, कार्यकर्ते, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार धस म्हणाले की आपल्या भागातील तरुण हे देशसेवेसाठी योगदान द्यायला पुढे येत आहेत, ही अभिमानाची बाब आहे.
देशासाठी कुर्बान होण्याची, देशासाठी छातीवर गोळी घेण्याची मानसिकता ज्या देशामध्ये आहे ज्या देशातल्या तरुणाईमध्ये आहे तो देश उद्याच्याला 100% या जगामधला क्रमांक 1चा सुद्धा देश होईल. आपला देश केंद्र सरकारच्या आणि यांच्या वाटचालीमुळं आपण आत्ताच तिसऱ्या क्रमांकावरती, चौथ्या क्रमांकावरती आलेलो आहोत. आतामध्ये ट्रम्प तात्यांनी आपल्यावरती टेरिफ लावला. ट्रम्प तात्यांना वाटलं हे कोलमोडून जातील, मोडून जातील, पण आमचा देश मोडला नाही. ट्रम्प तात्याचं घमेंड मात्र मोडलं, हे मात्र या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. म्हणून आमचा देश कुठेही कमी पडणार नाही आणि आपण सुरक्षित आहोत, आपण निर्धास्त आहोत, आपण निवांत झोपू शकतो. कुणामुळं? बॉर्डरवरती जो सैनिक आमची 24 तास त्या ठिकाणी निगराणी राखतो.
युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. कामावरून घरी परत जात असताना पैठण बारामती रोडवर कंटेनरने दिलेल्या जोरदार धडकेत देवी निमगाव येथील संदीप विश्वनाथ अनारसे वय 40 वर्षे या तरुणाचा सोमवारी रात्री मृत्यू झाला. आष्टी तालुक्यातील देवी निमगाव येथील संदीप अनारसे हा तरुण सोमवार दिनांक 24/11/2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान कड्यावरून घराकडे दुचाकीवरून जात असताना धामणगाववरून कड्याकडे येत असलेल्या एका भरधाव कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. समोरासमोर धडक झाल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात संदीप अनारसे हे गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना उपचारासाठी अहिल्यानगर येथे घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी अंभोरा पोलीस ठाण्याचे PSI Adinath Bhadke यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. संदीप अनारसे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुले, भाऊ असा परिवार आहे. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे API Shri Madhusudan Ghuge यांना माहिती मिळाली की एक जण पिस्तूल बाळगून वायभटवाडी चौकातील लोकांना धमकावत आहे. त्याने फिर्यादीस जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी पिस्तूल डोक्याला लावले व धमक्या दिल्या. अशी माहिती मिळाल्यावरून API Madhusudan Ghuge व पोलीस स्टाफ बीड बायपास येथे जाऊन त्यांनी आरोपीला ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून एक अवैध गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस आणि एक स्कॉर्पिओ वाहन जप्त करण्यात आले. तर यशराज रामा जाधव वय 19 वर्षे राहणार वायभटवाडी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन पिंपळनेर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO Beed Shrimati Pooja Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली API Shri Madhusudan Ghuge, PSI Shri Arjun Golwal, Abubakar Shaikh Bangar, Sadek Pathan, Mahesh Garje सर्व नेमणूक पोलीस स्टेशन पिंपळनेर यांनी केली. तर भविष्यातही अशा सराईत गुन्हेगारांवर व कायद्याला न जुमानणाऱ्या व्यक्तीविरुद्ध तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत व अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनी दिले आहेत. बीड तालुक्यातील कोलारवाडी येथील श्री शहागीर बाबा शाळेत कार्यरत असलेले शिक्षक राजाराम बाजीराव वळे यांनी दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. राजाराम वळे हे गत 22 ते 23 वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत होते. मागील काही दिवसांपासून ते TET परीक्षेच्या तयारीत व्यस्त असल्याने ते तणावाखाली होते. याच तणावातून त्यांनी TET परीक्षेच्या दिवशीच म्हणजे रविवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. त्यांच्या कुटुंबियांना घटनेची माहिती दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास झाली. घटनेची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तर दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून शिक्षक वर्गात शोककळा पसरली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोडेगाव शनी शिंगणापूर संभाजीनगर चौकात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण होत असून या बाबीकडे वाहतूक सुरळीत करण्यासाठी कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे सोनई पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी या प्रकरणी लक्ष घालावे अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू मंगशे, नेवासा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.